आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
यानंतर आपल्यासमोर जे भूमिका मांडणार आहेत, ज्यांच्या बाबतीत अतिशय गैरसमज दोन दिवसापूर्वी पसरवण्यात आलात, असे आपल्या पाचोरा तालुक्याचे नेते आदरणीय अमोलभाऊ शिंदे या ठिकाणी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करतील.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या महायुतीच्या मेळाव्यानिमित्त सर्व सन्माननीय इथे उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी सगळ्यांना माझा नमस्कार. खरं तर व्यासपीठावर माझ्यापेक्षाही सगळे मोठी लोकं बोलून गेली, पण मी बोलणं उचित ठरत नाही. त्याच्यामुळे पण एक दोन दिवसापूर्वी एक प्रवेश झाला आणि त्या दरम्यान सगळ्या टी व्हींवर माझं नाव मोठमोठ्याने झळकत होतं की पाचोऱ्याचे अमोल शिंदे पण तिकडे प्रवेश करतात. पण मी भाऊ त्या निमित्ताने त्या दिवशी माझ्या कुटुंबाबरोबर शेगावला गेलेलो होतो आणि माझ्या मुलीच्या ॲडमिशन निमित्त मला इंदोरला जायचं होतं. तो एक घात झाला की मी नव्हतो आणि माझा फोन लागत नव्हता, पण तसं कुठलेही विषय नव्हता. मी गिरीश भाऊंच्या लगेच दुसऱ्या मिनिटालाच मला जसं कळालं तेव्हा मी लगेच माझा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि भाऊ सगळ्यांना सांगितलं, मी गाडीतूनच व्हिडिओ रेकॉर्ड केलेला होता. माझा विश्वास माझे नेते गिरीश भाऊ आहेत, मी पक्षात आहे, पक्षनिष्ठामध्येच राहणार आहे. सगळ्यात त्याचंही उदाहरण मी एक चांगल्या पद्धतीत सांगू शकतो. खरं तर माझ्याकडेही पाचोऱ्याला मेळावा झाला, दादाही तिथे उपस्थित होते. मागच्या वेळेस भाऊ ज्यावेळेस इलेक्शन झालं होतं दोन हजार एकोणावीस साली, तर पंच्याहत्तर हजार एकशे त्रेचाळीस मतांचा लीड, म्हणजे सगळ्यात जास्त लीड जर कोणी दिला असेल तर पाचोरा भडगाव या विधानसभेने दिलेला होता. आणि तोच कायम किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त मतांचा लीड यावेळेस पाचोरा भडगाव मतदारसंघातून दिला जाईल, हे भाऊ या निमित्ताने आश्वासित करू इच्छितो. आत्ताच बोलताना सांगितलं की मंगेश दादा भाऊंचे वारसदार आहेत. खरं तर भाऊ बरेच सारे मुलं असतात ना एका व्यक्तीला, तुमचा मुलगा पण मी पण आहे, त्याच्यावर दादा मी पण भाऊंचा वारसदार आहे, त्याच्यावर तुम्ही काळजी नसावी. भाऊंचा वाटा आता एखाद्या व्यक्तीचे बऱ्याच ठिकाणी प्रॉपर्टी असतात, चाळीसगावची प्रॉपर्टी मंगेश दादांकडे, पाचोरा भडगावची प्रॉपर्टी अमोल दादांकडे, असा तो प्रकार आहे. असो, पण या निमित्ताने मी एक स्पष्टपणे खुलासा करतो, पुन्हा एकदा सांगतो की भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ असा पाईक हा अमोल शिंदे असेल. इथे बसलेल्या व्यासपीठावर असलेल्या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आणि पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीत काम करेल. ताई, तुम्हाला पुन्हा एकदा ग्वाही देतो आणि आश्वासित करतो की सगळ्यात जास्त लीड आणि जो मंगेश दादांनी पण केलेला आहे की पाच लाखपेक्षा जास्त लीड हा पूर्ण विधानसभेमधून, पूर्ण लोकसभेमधून झाला पाहिजे, तर त्यानुसार एक लाखापेक्षा जास्त लीड हे पाचोरा भडगावमधून देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी करेल, या निमित्त सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.